रोज रोज भाजी काय बनवायची, प्रत्येक गृहिणीला पडणारा हा प्रश्न. तर आज मी कोबीच्या भाजीची एक वेगळी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही याआधी कधीच अशी ही भाजी बनवली नसेल. तुम्हाला जर कोबीची भाजी आवडत नसेल तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी कोबीची भाजी ही 300 ग्रॅम आणलेली आहे. आणल्यावर सुरुवातीलाच धुवून घ्यायची, नंतर आपण ही धुवायची नाही. यानंतर पुढचा याचा देठ काढून टाकायचा, 2 तुकडे करून घ्यायचे. यानंतर यामध्ये जो कडक पाट असतो तो सुद्धा काढून टाकायचा. अशा पद्धतीने दोन्ही कोबीचे असे कडक पाट असलेला भाग काढून टाकायचा आहे. परत याचे 2 भाग करायचे आणि ही भाजी एकदम बारीक चिरून घ्यायची. ही बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही भाजी चांगली बारीक करून घ्यायची. तुम्हाला जितकी बारीक करता येईल तेवढी करू शकता. भाजी तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर हे बघा, भाजी मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, लांब चिरली आणि त्यानंतर अजून याला बारीक केलेली आहे. हे बघा, पाहू शकता. आपण सुरुवातीलाच भाजी धुतलेली आहे, त्यामुळे पुन्हा धुवायची गरज नाही. यापेक्षा सुद्धा तुम्ही बारीक भाजी करू शकता. आता ही भाजी मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. 4 चमचे बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे मैदा घ्यायचा, मैद्यामुळे या भाजीला बाइंडिंग येते. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. गरज लागेल तसं पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी घालायचं नाही. तर मी 2 चमचे फक्त पाणी घातलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोबीमध्ये मॉइश्चर असतंच, आपण जेव्हा हाताने अशा पद्धतीने मिक्स करतो ना त्यावेळेला पाण्याचं प्रमाण रिलीज होतं. यासाठी सुरुवातीला पाणी घालायचं नाही, गरज लागेल तसं पाणी घालायचं. आणि बेसनची गरज लागली तर तुम्ही इथे बेसनचा सुद्धा परत वापर करू शकता. तर सगळे जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता हाताला तेल लावायचं आणि थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन अशा पद्धतीने याचे बॉल्स बनवून घ्यायचे. हे बघा, कोटिंग व्यवस्थित होतंय. तुम्हाला असं वाटलं की व्यवस्थित हे बॉल्स बनले जात नाही तर बेसनाचा वापर थोडासा अजून करायचा आणि पाण्याची गरज लागली तर पाण्याचा वापर सुद्धा अजून करायचा. हे बघा, सगळे बॉल्स मी बनवून घेतलेले आहेत.
एकदम कोटिंग व्यवस्थित झाल्यामुळे सगळे बॉल आपले व्यवस्थित बनले गेलेले आहेत. आता हे बॉल्स आपण तळून घेणार आहोत. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो गॅसवर हे बॉल्स एक एक या पॅनमध्ये सोडायचे आहेत आणि स्लो गॅसवर हे चांगले तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवून तुम्ही जर हे बॉल्स तळाल तर आतून एकदम कच्चे राहतील, वरूनच फक्त हे कुरकुरीत होतील. यासाठी स्लो गॅसवरच हे चांगले तळून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटं लागतात हे चांगले स्लो गॅसवर तळून घेण्यासाठी. आता पलटून घ्यायचे आहेत सगळे बॉल्स एक एक करून आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा चांगला कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. चांगले कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आणि सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. यानंतर अशा पद्धतीने झाऱ्याने उलटून पालटून चांगले तळून घ्यायचे. हे बॉल्स बनवताना याला बाइंडिंग व्यवस्थित झालं, बेसनाचं प्रमाण व्यवस्थित असलं तर अजिबात हे तेलामध्ये फुटत नाहीत. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपले हे बॉल्स तयार झालेले आहे. कलर सुद्धा खूपच सुरेख आलेला आहे. असंच मिक्स करत राहायचं आहे एकसारखं आणि स्लो गॅसवर तळले म्हणजे याला एकसारखा रंग सुद्धा येतो. कुठेही डार्क किंवा कुठेही कमी असा रंग याला येत नाही. सुरुवातीला आपण जेव्हा कोबीचे बॉल्स तेलामध्ये सोडतो तेव्हा पलटायची घाई अजिबात करायची नाही. हे बघा, आता पुन्हा एकदा सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कलर खूपच सुरेख आलेला आहे. आपले हे बॉल्स आता तळून झालेले आहेत. सगळे काढून घ्यायचे आणि याचं तेल चांगलं निथळून घ्यायचं. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा बॉल्स तळून घ्यायचे. पहा काय मस्त आपले कोबीचे कोफ्ते तयार झालेले आहेत. हे कोफ्ते तुम्ही असेच सॉस बरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता. पहा दिसायला किती सुंदर दिसतायत, कलर खूपच छान आलेला आहे. सगळे कोफ्ते मी असेच तळून घेतलेले आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, काही खडे मसाले घातलेले आहेत, 3-4 लवंग, 3-4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, 1 वेलची घातलेली आहे, हिरवी तमालपत्र घालायचं आणि यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की एक मोठा चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. ठेचाच आहे हा, जास्त बारीक पेस्ट नाही, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे आणि तेलातच सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे 2 मोठे टोमॅटोची प्युरी मी करून घेतलेली होती, ती सुद्धा यामध्येच घालायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात असू द्या, आपण जेव्हा बॉल्स बनवले, कोफ्ते बनवले कोबीचे, त्यामध्ये सुद्धा आपण मसाल्याचा वापर केलेला आहे. तर या ग्रेव्हीमध्ये सुद्धा मसाला घालताना व्यवस्थित मसाल्याचा वापर करा, जास्त घालायचा नाही. आता इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे, 1 चमचा बेसन घेतलाय. व्यवस्थित दही आणि बेसन छान घोटून घ्यायचं आणि ह्या ग्रेव्हीला चांगला कड आला पाहिजे. मस्त याला एक उकळी आलेली आहे. आता आपण बेसन आणि दहीची ग्रेव्ही जी बनवली ती ग्रेव्ही यामध्ये घालायची आहे. स्लरी यामध्ये घालून घ्यायची. गॅस मी इथे स्लो केलेला आहे. आपण यामध्ये कोणतंही वाटण घालणार नाही आहोत. दही आणि बेसनच्या मिक्सचरमुळेच ही ग्रेव्ही छान थिक होते आणि खायला सुद्धा खूपच छान लागते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दही आणि बेसनची ग्रेव्ही ज्यामध्ये बनवली त्यामध्येच पाणी घालून 2 वाट्या मी इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करायचा. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही अजून चविष्ट होण्यासाठी थोडीशी कसुरी मेथी घालायची. पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली एक खदखदून उकळी काढून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बॉल्समध्ये पण आपण कोफ्त्यामध्ये सुद्धा मिठाचा वापर केला आहे, तर मिठाचं प्रमाण आधी कमीच ठेवा, गरज लागेल तसा मिठाचा वापर करायचा. मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली याला एक उकळी काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता याला चांगली आता उकळी आलेली आहे. आता आपण कोबीचे जे कोफ्ते फ्राय करून ठेवले होते ते कोफ्ते यामध्ये घालायचे आहेत. सगळे कोफ्ते घालून घ्यायचे आणि मिक्स करायचं. मिक्स करून झाकण लावून फक्त 2 ते 3 मिनिटं याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. गॅस स्लोच ठेवलेला आहे, गॅस फास्ट नाही करायचा. 2 ते 3 मिनिटं छान याला उकळी मी काढून घेतलेली आहे. आता 1 चमचा शेवटी गरम मसाला घालायचा. गरम मसाला नंतर घातल्यामुळे फ्लेवर भाजीला छान येतो. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भाजीला अजून चांगली टेस्टी बनवण्यासाठी इथे मी तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप गरम केलेलं आहे आणि 1 चमचा यामध्ये बेडगी मिरची म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता हा तडका छान गरमागरम कोफ्ता करीवर घालायचा. यामुळे ही चवीला छान लागते, शिवाय कलर सुद्धा सुरेख येतो. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
मस्त चमचमीत अशी कोबीची kofta curry तयार झालेली आहे. कोबीची kofta curry बनवून जेव्हा मी सर्व केलं तेव्हा कोणाला समजलंही नाही ही कोबीच्या भाजीपासूनच मी kofta curry बनवलेली आहे. आवडत नाही भाजी घरात तरीसुद्धा सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर अशा पद्धतीने तुम्ही कोबीची भाजी न बनवता वेगळ्या पद्धतीने कोबीची kofta curry जर बनवून दिली तर सगळेच आवडीने खातील. ज्यांना कोबीची भाजी आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने जर kofta curry बनवून दिली तर नक्कीच सगळे आवडीने खातील. नवीन रेसिपी आहे, वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.